अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, शरद पौर्णिमा किंवा शारदीय पौर्णिमा ही दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येते ती शरद पौर्णिमा. शरद पौर्णिमा म्हणजेच शारदीय पौर्णिमा. या पौर्णिमेला अतिशय महत्व आहे आणि विशेष असं महत्व असल्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान इंद्र, कुबेर या सगळ्यांची मिळून, चंद्रदेवता या सगळ्यांची मिळून आपल्याला सेवा करायची आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरातील जर कर्जबाजारी झाली असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, बघा वर्षातून 2 वेळा लक्ष्मीपूजन अगदी जोरामध्ये केलं जातं. ते म्हणजे सगळ्यात अगोदर कोजागिरी पौर्णिमेला आणि नंतर दिवाळी येते त्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन करत असतो. अशा पद्धतीने आपण लक्ष्मी मातेचं 2 वेळा पूजन करत असतो. आणि या दिवशी जर तुम्ही लक्ष्मीपूजन केलं तर नक्कीच नक्की 100% तुमच्या आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. शरद पौर्णिमा आपल्याला या दिवशी साजरी करायची आहे. चंद्राची प्रतिकृती तयार करून आपल्याला चंद्रदेवताची पूजा करायची आहे. त्याच पद्धतीने या दिवशी माता लक्ष्मीची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे. कारण बघा, या दिवशी असं म्हटलं जातं की शरद पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मीचा जन्म दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी प्रकट झाली होती. ज्यावेळेस समुद्र मंथन सुरू होतं त्यावेळेस समुद्र मंथनातून माता लक्ष्मी प्रकट झाली होती. तो दिवस होता शरद पौर्णिमेचा आणि त्यासोबत भरपूर रत्न देखील बाहेर पडले होते, हे देखील तुम्हाला माहित आहे. त्यामुळे या दिवशी कोजागिरी पौर्णिमेला, या पौर्णिमेला अतिशय महत्व आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, उत्पत्ती झाली होती समुद्र मंथनाच्या मंथनातून. त्यामुळे या दिवशी जर आपण सेवा केल्या, या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस आहे असं म्हटलं जातं. जर या दिवशी आपण सेवा केल्या, भरभरून सेवा केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतेच म्हणजे होतेच. कोजागिरी कोण कोण जागत आहे, कोजागिरी म्हणजेच कोण कोण जागत आहे, कोण कोण जागरण करत आहे, कोण कोण जागे राहून सेवा करत आहे, कोण कोण आळशी बनलेला आहे, हे देखील माता लक्ष्मी पाहत असते. कारण पृथ्वी तलावरती तिचं वास्तव्य या दिवशी असतं म्हणजे असतं. त्या दिवशी ती पृथ्वीवरती, पृथ्वी तलावावरती उपस्थित असते आणि कोण कोण जागा राहून माझी सेवा करत आहे, त्याची उपासना करत आहे हे ती पाहत असते. त्यामुळे या दिवशी शक्य असल्यास 12 नंतर आपल्याला 12ला ही पूजा करायची आहे. 12 शार्प 12 वाजता तुम्हाला मांडणी नाही झाली त्याच्या अगोदर मांडून ठेवा आणि बरोबर 12 वाजले की तुम्ही सेवेला लागायचं आहे. आता याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे बघा, यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 6 ऑक्टोबर म्हणजे सोमवारी आपल्याला कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी 9 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. शरद पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. शरद पौर्णिमा ज्याला कोजागिरी असे आपण असेही म्हणतो, शरद पौर्णिमा ज्याला कोजागिरी असेही म्हणतो, त्याचा शुभ मुहूर्त असा असणार आहे. 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होतो. तो 7 ऑक्टोबर म्हणजेच त्याच दिवशी रात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पूजनासाठी आपल्याला एकूण 49 मिनिटांचा अवधी मिळालेला आहे. संध्याकाळी 12 वाजल्यापासून बघा, 11:45 वाजल्यापासून 12:30 पर्यंत आपल्याला मुहूर्त आहे. त्यामुळे बरोबर 12 वाजले की आपल्याला सेवेला बसायचं आहे. आपले ज्या काही आहे त्या सगळ्या सेवा पटापट पटापट करून पटपट करून घ्यायच्या आहेत. आणि चंद्रोदय या दिवशी 6 तारखेला 5 वाजून 27 वाजता होणार आहे.
बघा, त्यामुळे आपल्याला या दिवशी भरभरून सेवा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. आता पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, चला तर मग पाहूया. बघा, सगळ्यात अगोदर आपण चौरंग मांडून घ्यायचा आहे. तुम्ही जिथे कुठे पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. चौरंग मांडून त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. पांढऱ्या रंगाचं वस्त्र नसेल तर तुम्ही दुसरं कोणतंही वस्त्र अंथरू शकता. आपल्याला सगळ्यात अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे दिव्याला सगळ्यात अगोदर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि फूल अर्पण करून घ्यायचं आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. नंतर बघा, माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला 2 नागवेलीची पानं लागणार आहेत. आता माझ्याकडे नागवेलीची पानं अवेलेबल नव्हती म्हणून मी आंब्याची 2 पाने घेतलेली आहेत. बघा, नागवेलीच्या पानावरती तुम्हाला माता लक्ष्मीच्या सुपारीची, माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुपारीची आपल्याला स्थापना करायची आहे. याच्याऐवजी तुमच्या मंदिरातली तुम्ही मूर्ती जरी ठेवली माता लक्ष्मीची तरी देखील चालणार आहे. बघा, आपल्याला माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आणि ही सुपारी नवीन आणायची आहे, कारण ह्या सुपारीचं आपल्याला हीच सुपारी आपल्याला लक्ष्मी पूजनाला देखील लागणार आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. नंतर अजून एक नागवेलीच्या जोडी ठेवायची आहे आपल्याला आणि त्याच्यावरती तुम्हाला कुबेर, भगवान कुबेर यांची देखील पूजा माता लक्ष्मीच्या सोबत या दिवशी आपल्याला करायची आहे. त्यांची देखील पूजा व्यवस्थित विधिवत आपल्याला करून घ्यायची आहे. त्यांच्या नावाची देखील सुपारी आपल्याला इथे स्थापित करायची आहे. अशा पद्धतीने माता लक्ष्मीच्या नावाची आणि कुबेर भगवानांच्या नावाची आपल्याला सुपारी इथे स्थापित करून घ्यायची आहे. नंतर बघा, आपल्याला कलश लागणार आहे. कलशावरती तुम्हाला 5 कुंकवाची बोटे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला 5 कुंकवाची आणि 5 हळदीची अशा पद्धतीने तुम्हाला खालून वरती बोटे ओढून घ्यायची आहेत. हा कलश तुम्हाला इथे ठेवून द्यायचा आहे. याच्यावरती स्वस्तिक काढलेला आहे. त्याच पद्धतीने 5 कुंकवाची व 5 हळदीची देखील बोटे ओढलेली आहेत. कलश ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आंब्याचे डहाळे टाकायचे आहेत. 5 आंब्याची पानं किंवा आंब्याचा एक डहाळा जरी तुम्ही टाकला त्याच्यामध्ये तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याची 5 पाने या कलशामध्ये लावून घ्यायची आहेत. कलशामध्ये 5 आंब्याची डहाळे किंवा पाने तुम्हाला टाकून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे तुम्हाला.
अशा पद्धतीने आपल्याला कलशाची देखील पूजा करून घ्यायची आहे. कलशाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला चंद्रमाचं प्रतीक म्हणून तुम्हाला तांदळाने इथे एक गोलाकार काढायचा आहे. बघा, व्यवस्थित तांदूळ तुम्हाला व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत आणि चंद्रमाचं प्रतीक म्हणून अशा पद्धतीने एक छोटासा गोल तुम्हाला व्यवस्थित असं थापून घ्यायचा आहे व्यवस्थित, कारण हे आपण चंद्रदेवताचं प्रतीक म्हणून हे काढत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं. आता आपण हे सगळ्याची पूजा करून घेतली. आता विधिवत आपण पूजा करणार आहोत. बघा, चंद्रदेवताचं प्रतीक माता लक्ष्मी, कुबेर भगवान आणि कलश म्हणजे इंद्रदेवताचं प्रतीक म्हणून आपण कलशाची पूजा करत आहोत. सगळ्यात अगोदर कलशाला आपल्याला फुल वगैरे अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि ओम इंद्र देवताभ्यो नमः, ओम इंद्र देवताभ्यो नमः, ओम इंद्र देवताभ्यो नमः म्हणून आपल्याला कलशाला देखील फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. कलशाला फुलं अर्पण करून झाल्यानंतर इंद्रदेवताचं प्रतीक म्हणून त्यांची पूजा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे तो बोलला तरी देखील चालणार आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम श्रीम ओम श्रीम किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जरी जप केला तरी देखील चालणार आहे. नंतर तुम्हाला कुबेर भगवानांचं देखील सेवा करून पूजा करून घ्यायची आहे. ओम वित्तेश्वराय नमः. ओम श्रीम श्रीम ह्रीम श्रीम क्लीम क्लीम श्रीम श्रीम वित्तेश्वराय नमः अशा पद्धतीने कुबेर भगवानांचं किंवा ओम कुबेराय नमः या मंत्राचा जरी जप केला तरी देखील चालणार आहे. नंतर ओम चंद्रदेवताभ्यो नमः, ओम चंद्रदेवताभ्यो नमः म्हणून त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कुबेर भगवानांना देखील एक फुल अर्पण करायचं आहे आणि चंद्रदेवतांना देखील आपल्याला फुले अर्पण करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला चंद्रदेवतांची देखील पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी संध्याकाळी रात्री बरोबर 12 वाजता 6 तारखेला रात्री 12 वाजता आपल्याला अशा पद्धतीची पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि सेवा करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र देखील तुम्हाला इथे ठेवायचं आहे. त्याच्यावरती कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे. श्रीयंत्राला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला एक फूल देखील अर्पण करायचं आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा विधिवत करून घ्यायची आहे. तुम्हाला समजलंच असेल, साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला रात्री 12 वाजता ही पूजा करायची आहे.
पूजा व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला दुधाचा नैवेद्य म्हणजे ज्या दिवशी आपण मसाला दूध बनवतो संध्याकाळी तो दुधाचा नैवेद्य आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि नंतर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे, ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभयम शोक मनस्तापम नाशयंतु मम सर्वदा. इथे फ्लॅश देखील होत असेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, असं मानलं जातं की शरद पौर्णिमेच्या दिवशी आपण जे मसाला दूध किंवा खीर बनवतो तर शरद पौर्णिमेच्या दिवशी आपण बघा तांदळाची, साखरेची, मखाण्याची किंवा आपण मसाला दूध बनवत असतो. हे आपल्याला रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं असतं. चंद्रदेवताचा जे प्रकाश आहे तो याच्यामध्ये बघायचा असतो आपल्याला, चंद्रदेवतांना या दुधामध्ये बघायचं असतं. आणि आपण जर हे चंद्रप्रकाशाच्या सानिध्यात जर ठेवलं तर यामुळे अशा प्रकारे दुधामध्ये चंद्राचा प्रकाश पडला तर औषधी गुणधर्म प्राप्त होतात या दुधाला. आणि हे दूध पिल्याने किंवा खीर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेषतः मानसिक आजारामध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगापासून मुक्ती मिळत असते. त्यामुळे आवर्जून हे दूध करायला, मसाला दूध करायला आणि प्रत्येकाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला हे दूध द्यायला अजिबात विसरायचं नाहीये. त्यामुळे तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला सगळ्या सेवा करायच्या आहेत. बघा, कोजागरती ज्या प्रकारे आपण जागरण करतो, कोणी कोणी आळसाने झोपून जातं, सेवा करत नाही, उपासना करत नाही किंवा नाच धिंगाणा, यापेक्षा तुम्ही घरामध्ये त्या दिवशी सेवा उपासना 12 वाजता करायच्या आहेत. जर तुम्ही या दिवशी सेवा उपासना केल्या तर तुम्हाला माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद लाभणार आहे. जी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नव्हती, आपले अडकलेले पैसे असतील, एखाद्याला आपण दिलेले असते, वाईट काळामध्ये त्याची मदत केलेली असते, पण त्याला त्याची जाणीव नसते, त्याच्याकडे पैसे आपले अडकलेले असतात, ते पैसे माघारी येण्याचे मार्ग मोकळे होतात. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या केलेल्या सेवांचं फळ म्हणून देखील माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद लाभतो. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये नांदत असते. त्याच पद्धतीने बघा, या दिवशी जर तुम्ही भरभरून सेवा केली, उपासना केली माता लक्ष्मीची तर अतिशय उत्तम तुमच्यासाठी असणार आहे. आणि आळस देऊन तुम्ही झोपून गेला तर बघा, माता लक्ष्मीची मोठी बहीण जिला अक्काबाई देखील म्हणतात, जे आळशी लोक आहेत त्यांच्या घरामध्ये सतत दरिद्री, भांडणं, करकर असते, त्यांच्या घरामध्ये अक्काबाई येते आणि म्हणतात बघा, अक्काबाईचा फेरा आला, अक्काबाईचा फेरा आला म्हणतात की नाही. ज्यावेळेस आपल्यावरती वाईट वेळ येत असते त्यावेळेस अक्काबाईचा फेरा आला असं म्हणत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्री येऊ नये, आपल्या घरामध्ये दुःख येऊ नये, आपल्या घरामध्ये अशांतता राहू नये, यासाठी आपल्याला महिलांनी, विशेषतः महिलांनी आपल्या घरासाठी जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला या सेवा करायची. आता या दिवशी सेवा काय करायची, सगळ्यात महत्वाचं सेवा आहे. फक्त पूजा मांडणी केली आणि झालं तर असं नाहीये की दूध ठेवलं, दूध पिऊन झोपला तुम्ही, असं नाहीये. सेवाला अतिशय महत्व आहे. सगळ्यात अगोदर एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची घ्यायची आहे तुम्हाला. स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचे झाल्यानंतर तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र घ्यायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर 16व्या लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. सॉरी, 16 वेळा नाही, एक एक माळ दोन्हीची पण घ्यायची आहे.
नंतर एक माळ कुबेर मंत्राची घ्यायची आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः किंवा ओम कुबेराय नमः अशा पद्धतीने कुबेरचा कोणताही एक माळ मंत्र तुम्हाला घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तमचे पठण करायचे आहे. 16 वेळाच, एक वेळा करू का असा प्रश्न विचारू नका. 16 वेळाला अतिशय महत्व आहे. 16 वेळा श्री सुक्तम करायचं आणि 16 वेळेस एकदाच तुम्हाला फलश्रुती बोलायची आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंची सेवा करायला विसरायची नाही, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर या रात्री तुम्ही सेवा उपासना केल्या तर अतिशय उत्तम. आणि या दोन सुपाऱ्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत, कारण या दोन सुपाऱ्या आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या वेळेस लागणार आहे. या दोन सुपाऱ्यांशिवाय लक्ष्मी पूजन अपूर्ण आहे. त्यामुळे या दोन सुपाऱ्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या आणि या सुपाऱ्या आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या वेळेस याच सुपाऱ्या तुम्हाला वापरायच्या आहेत. पूजा मांडणी कधी उचलायची? 7 तारखेला, म्हणजे सकाळ उठून तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. आता हे तांदूळ तुम्ही खिरीसाठी देखील वापरू शकता, गोड काही तर त्याचं करून खा. त्याच पद्धतीने बघा, ढाळे निर्माल्यात म्हणजे एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. पाणी तुळस सोडून कुठेही पाणी तुम्ही वतू शकता. हे पाणी थोडंसं तुम्ही घरामध्ये शिंपडायचं आहे, टॉयलेट बाथरूम सोडून, आणि बाकीचं राहिलेलं पाणी तुम्ही इतर कोणते कुठेही टाकू शकता. या दोन्ही सुपाऱ्या तुम्हाला लक्ष्मी पूजनाला लागणार आहेत. त्या अशा प्रकारे ही पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 7 तारखेला आपल्याला मंगळवारी उचलायची आहे. अशा पद्धतीने पूजा करायला अजिबात विसरायचं नाहीये, कारण कोणाला लक्ष्मी नको आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला आपल्या कष्टाची चीज व्हायला हवं अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे जितकी होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि लक्ष्मी मार्गामध्ये जे काही अडथळे येत आहेत किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे, लक्ष्मी कोणी बांधून ठेवली असेल ती देखील मोकळी होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेळती राहावी यासाठी भरभरून जितके प्रयत्न होतील तितके प्रयत्न करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच नक्कीच तुम्हाला समजलं असेल. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पूजा मांडणी करा आणि अजून देखील तुमच्या काही शंका असेल तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.